शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची आज भेट घेणार आहेत आणि काही वेळामध्येच ते शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी भेटीसाठी दाखल होणार आहेत. हिंदी सक्तीबाबत Dada Bhuse Raj Thackeray यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. यावेळी दादा भुसेंसह शिक्षण खात्यातले सर्व अधिकारी Raj Thackeray यांना हिंदी भाषा सक्तीबाबत माहिती देणार आहेत. यावेळी Raj Thackeray यांच्यासोबतही शिक्षण क्षेत्रातले काही तज्ज्ञ मंडळी असणार आहेत अशी माहिती कळतीये. त्यामुळे या बैठकीमध्ये Raj Thackeray यांची समजूत काढण्यात शिक्षण मंत्र्यांना यश येणार का हे पुढच्या काही काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज काही वेळामध्ये ही भेट होणार आहे. शिक्षण मंत्री Dada Bhuse हिंदी सक्तीबाबत काय नेमकं सरकारचं म्हणणं आहे आणि काय बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे या संदर्भात Raj Thackeray यांच्यासमोर मांडणी करणार आहेत आणि त्यामुळे Raj Thackeray यांची एक प्रकारे समजूत काढण्याचा हा सगळा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे Raj Thackeray यांची समजूत निघणार का, त्यावर काय नेमकं त्यांचं म्हणणं असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये Raj Thackeray मनसेनं हा मुद्दा उचलून धरलेला आहे हिंदी सक्तीबाबतचा आणि त्यामुळे काय नेमका निर्णय होतो आहे का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Raj Thackeray यांचं नेमकं मत काय आहे तेही यामध्ये जाणून घेणार आहेत Dada Bhuse. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, एक अत्यंत महत्त्वाची भेट असणार आहे कारण Raj Thackeray ंनी एक आक्रमक आंदोलन यासाठी पुकारलेलं होतं, सह्यांची मोहीम पालकांची घेतलेली होती आणि हिंदी सक्तीला सक्त विरोध त्यांनी केलेला आहे. तर आज Dada Bhuse त्यांची समजूत काढण्यासाठी येणार आहेत, काय नेमके सध्याचे तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, फक्त समजूत आता कोण कुणाची काढतंय शिवतीर्थवर हे बघणं अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे, हे महत्त्वाचं असणार आहे, कारण स्वतः शिक्षण मंत्री Dada Bhuse हे Raj Thackeray ंकडे येतात, त्याच्यामुळे Raj Thackeray हे आपला अर्थातच पवित्रा बदलण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. त्यांनी अगदी ठणकावून सांगितलेलं आहे, ठामपणे हे सांगितलेलं आहे की हिंदी भाषा सक्ती तर करता कामा नये, इतकंच नाही तर तृतीय भाषेचा समावेश जो पहिलीपासून करण्यात येतो आहे तो देखील टाळण्यात यावा अशी भूमिका मनसेनं घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता शिक्षण मंत्र्यांनी ही भूमिका समजून घ्यावी अशी अपेक्षा अर्थातच मनसेची आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी बऱ्यापैकी उशिरा म्हणजे साधारण रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान एक महत्त्वपूर्ण बैठक घेतलेली होती. यामध्ये राहुल रेखावार असतील किंवा शिक्षण मंत्री Dada Bhuse असतील हे देखील सहभागी झालेले होते आणि त्यावेळेस असं ठरवण्यात आलेलं होतं की या विषयाशी संबंधित जे कोणी आहेत, या विषयाशी जे भागधारक आहेत, मग यामध्ये शिक्षण तज्ज्ञ असतील, राजकीय नेते असतील आणि संबंधित इतर शिक्षण विभागातले अधिकारी असतील, यांची एक बैठक घेऊन त्यांचं म्हणणं समजून घेऊ आणि त्यानंतर एखाद दोन आठवड्यामध्ये या विषयीचा अंतिम निर्णय घेतला जाईल असं सरकारने आपल्या ऑफिशियल स्टेटमेंटमध्ये, आपल्या अधिकृत सूचनेमध्ये स्पष्ट केलं होतं.
हम्म हम्म
त्यामुळे आता तो निर्णय घेण्याची वेळ ही जवळ आलेली आहे आणि म्हणूनच राजकीय नेत्यांशी चर्चा, ज्यांचा विरोध आहे या हिंदी भाषेला, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी म्हणून आता शिक्षण मंत्री Dada Bhuse हे राज ठाकरेंकडे येत आहेत. अर्थातच मधल्या काळामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत.
होय.
मनसेनं आक्रमक पवित्रा घेत आंदोलन तर पुकारलेलं आहे, इतकंच नाही तर मराठी अभ्यास केंद्र आणि चळवळीचे नागरी समता मंचाचे जे इतर आंदोलक आहेत त्यांनी सुद्धा या मराठी भाषेच्या बाजूची भूमिका घेतली आहे, हिंदी सक्तीच्या विरोधातली भूमिका घेतली आहे. मनसेने आणि मराठी अभ्यास केंद्राने मिळून गुगल फॉर्मद्वारे एक वेगळी चळवळ सुद्धा उभारलेली आहे की सरकारच्या दरबारी जास्तीत जास्त लोकांचं मत हे पोहोचवलं जावं. त्यामुळे आज शिक्षण मंत्री Dada Bhuse आणि सोबतच Raj Thackeray यांच्यामध्ये काय चर्चा होते, यामध्ये काही अंतिम तोडगा निघतोय का हे बघणं तितकंच गरजेचं आहे. यानंतर कदाचित Raj Thackeray हे माध्यमांसमोर येऊन पुन्हा एकदा त्यांची भूमिका मांडू शकतात किंवा Dada Bhuse यांच्यासोबत त्यांनी काय चर्चा केली आहे हे सुद्धा स्पष्टपणाने खुलेपणाने माध्यमांसमोर सांगू शकतात.
हम्म
दुसरीकडे आपण बघितलं तर मातोश्री या ठिकाणी आज uddhav thackeray यांची सुद्धा पत्रकार परिषद दुपारी 1 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे.
हम्म
याची पार्श्वभूमी या पत्रकार परिषदेची म्हणजे मराठी अभ्यास केंद्राचे अनेक प्रतिनिधी जे हिंदी सक्तीला विरोध करतायत ते देखील आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. काल काँग्रेस पक्षाची त्यांनी भेट घेतलेली होती आणि त्यानंतर आज मातोश्रीवर जाऊन ते उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत. त्याच्यामुळे आजचा दिवस हा हिंदी भाषा सक्ती मागे घेण्यासंदर्भातला सुद्धा महत्त्वाचा दिवस ठरू शकतो.
हम्म
कदाचित याबाबतचा निर्णय आज किंवा उद्यापर्यंत येऊ शकतो.
जी.
त्यामुळे आजची भेट शिक्षण मंत्री Dada Bhuse आणि Raj Thackeray यांची अतिशय महत्त्वाची मानली जाते.
हम्म
यानंतर माध्यमांसमोर हे दोघे येऊन काय बोलतायत हे बघणं महत्त्वाचं आहे.
अगदी मनशी, अशा संपर्कात राहा. याच संदर्भात एक मनसेचं ट्वीट सुद्धा आलेलं आहे, आपण ते ट्वीट आधी सांगूया. हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे आता आक्रमक आहे आणि शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी गुगल फॉर्म आता आणण्यात आलेला आहे. पालकांना ऑनलाईन फॉर्म भरण्याचं यामधून आवाहन केलेलं आहे. मराठीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी फॉर्म भरण्याचं मनसेनं हे आवाहन केलेलं आहे. महत्त्वाची बातमी येते मनसेकडून, तर हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे आक्रमक झालेलं दिसतंय आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे पालकांपर्यंत पोहोचण्याचा हा एक प्रकारे प्रयत्न आहे. शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी एक गुगल फॉर्म काढलेला आहे आणि पालकांना ऑनलाईन फॉर्म भरण्याचं हे आवाहन करण्यात आलंय. मराठीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी फॉर्म भरण्याचं मनसेनं यामधून आवाहन केलेलं आहे आणि तसं ट्विट मनसेच्या अधिकृत हँडलवर देण्यात आलेलं आहे. तो गुगल फॉर्म सुद्धा या हँडलवर मिळू शकतो आणि शासन निर्णयाला विरोध दर्शवण्यासाठी हा सोपा गुगल फॉर्म भरा असं सांगण्यात आलेलं आहे. पहिलीपासून 3 भाषा शिकवण्याची सक्ती करणाऱ्या शासन निर्णयाला यामधून विरोध करण्यात आलाय. आपण पुन्हा एकदा जाऊया मनशीकडे. मनशी, हे एक वेगळ्या प्रकारचा मोहीम म्हणता येईल. काही दिवसांपूर्वी पालकांच्या सह्यांची मोहीम मनसेनं हाती घेतलेली होती आणि पालकांपर्यंत पोहोचण्यासाठी अशा प्रकारे सोशल मीडियाचा सुद्धा वापर आता मनसे करताना दिसतंय. काय नेमकं या संदर्भात?
अनुपमा, जसं मी मगाशीच सांगितलं की मराठी अभ्यास केंद्र आणि मनसे या दोघांनीही या गुगल फॉर्मचा वापर करायचा ठरवलेला आहे. हे गुगल फॉर्म्स पालकांपर्यंत सहजरित्या पोहोचावेत याकरता ते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती, सोशल मीडियावरती उपलब्ध करून दिले जात आहेत. अतिशय साधा सोपा असा हा फॉर्म आहे. यामध्ये आपण आपलं नाव, आपला क्रमांक हे नमूद करून आपलं म्हणणं काय आहे ते सुद्धा आपण नमूद करू शकतो आणि अर्थातच हे गुगल फॉर्म हे शासन दरबारी पोहोचवले जातील. त्यामुळे एकंदरीतच किती मोठ्या संख्येने मराठी जनांचाच हिंदी भाषा सक्तीला, पहिलीपासून तृतीय भाषा शिकवण्याच्या या शासन निर्णयाला विरोध आहे याची मोजणी करता येईल. त्यामुळे इतक्या लोकांचा विरोध असताना सुद्धा जर शासनाकडून सक्तीने हा शासन निर्णय राबवला गेला तर हे सांगता येईल की किती क्रमांकामध्ये म्हणजे किती संख्येमध्ये या गोष्टीला विरोध होतो आहे, या शासन निर्णयाला विरोध होतो आहे. त्यामुळे आता गुगल फॉर्म भरून घेण्याचं हे शस्त्र आता उपसलेलं आहे मनसेनं. केवळ मनसेनंच नाही तर मराठी अभ्यास केंद्राने सुद्धा अशा प्रकारचे गुगल फॉर्म्स हे जारी केलेले आहेत. ते समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत, ते समाज माध्यमांवरती उपलब्ध करून दिले जातात आणि अगदी सोप्या पद्धतीने काही मिनिटांमध्ये हा गुगल फॉर्म भरून आपण हिंदी भाषा सक्तीला विरोध करू शकतो असं आवाहन सुद्धा याद्वारे करण्यात येत आहे. इतकंच नाही तर समाजातले जे वरिष्ठ पदांवरचे नागरिक आहेत, मग त्यामध्ये कलाकार असतील किंवा बँकिंग क्षेत्रातले मराठी अधिकारी असतील, यांना सुद्धा हे आवाहन केलं जात आहे की किमान गुगल फॉर्मच्या मदतीने तरी तुम्ही तुमचा विरोध दर्शवा, अशा पद्धतीचं आवाहन हे आता केलं जात आहे. त्याच्यामुळे मनसे आता हायटेक पद्धतीनं लोकांचं जे मत आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्याच्या कामाला लागलेली आहे.
खरे एक प्रकारे दबाव निर्माण करण्यासाठी याचा निश्चितच उपयोग केला जातोय. अर्थातच आता ही जी महत्त्वाची भेट होणार आहे या भेटीमध्ये काय नेमकं होतं आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. चर्चा कुणाच्या बाजूने झुकतीये, निर्णय कुणाच्या बाजूने येतो आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे आंदोलन असं सुरू राहणार का, Raj Thackeray यांचा आता पुढचा पवित्रा काय असणार हे सगळं या भेटीमध्ये ठरणार आहे. धन्यवाद मनशी दिलेल्या माहितीसाठी तुर्तास आणि वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू.
Zee 24.